तासगाव नगरपालिका निवडणूक आता घरोघरी प्रचारामुळे रंगतदार झाली असून माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी विकास आघाडी ही निवडणूक लढवत आहे. स्वाभिमानी विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विजयाताई बाबासो पाटील असून प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवार शुभांगी विशाल शिंदे व अनिल गुंडाप्पा कुत्ते हे आहेत. सौ शुभांगी विशाल शिंदे व अनिल गुंडाप्पा कुत्ते या उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेऊन त्यांना आपली भूमिका सांगितली आहे. तसेच तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी स्वाभिमानी विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे. प्रभाग पाच मधील उमेदवार अनिल गुंडाप्पा कुत्ते हे तीन वेळा या प्रभागातून निवडून आले आहेत. तसेच सौ शुभांगी विशाल शिंदे या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत आहेत. अनिल कुत्ते व सौ शुभांगी शिंदे या उमेदवारांनी आपल्या सामाजिक व राजकीय कार्याच्या कार्यामुळे प्रभागातील मतदार आपल्याला प्रचंड मोठ्या संख्येने विजयी करतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
नमस्कार, मी स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीची प्रभाग क्रमांक पाच ब मधील अधिकृत उमेदवार नगरसेविका पदासाठी सौ शुभांगी विशाल शिंदे व माझ्यासोबत असणारे प्रभाग क्रमांक अ मधील अनिल काका कुत्ते व थेट नगराध्यक्षासाठी विजया बाबासो पाटील हे उमेदवार आम्ही संजय काकांच्या पॅनेलमधून निवडणूक लढवित आहे. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे संजय काका. कारण संजय काकांनी जो तासगावसाठी साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी आणला, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, तशी बाकीची विकासाची जी कामं असतील आणि तासगाव शहराचा जो कायापालट केलाय त्याची एक संधी म्हणून आम्हाला तिघांना उमेदवारीची संधी दिली. आणि तसेच मी एक सांगेन की हेल्पिंग हँड फाउंडेशनच्या माध्यमातून माझे मिस्टर विशाल गोविंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार संजय काकांच्या आशीर्वादाने आम्हाला ही निवडणूक लढण्याची संधी जी मिळत आहे त्याची संधीचा आम्ही सोनं करू. आणि मला एक सांगायची इच्छा आहे की महिला सबलीकरण म्हणून आम्ही बचत गटाच्या माध्यमातून ज्योतिताईंच्या मार्गदर्शनाखाली महिला बचत गट आणि बाकीची काही कामं असतील ती निश्चित करू. मला मतदार सुज्ञ मतदार बंधू भगिनींना सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला तिघांना एक संधी द्या आणि प्रचंड बहुमताने विजयी करा. नमस्कार.